नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. छान मऊ आणि लुसलुशीत हे मोदक बनवून तयार होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. चला तर गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण हे पीठ मळून घेऊया. एक बाउल घेऊया आणि त्यामध्ये हे एक वाटी गव्हाचं पीठ टाकूया. त्यानंतर पिठामध्ये पाव वाटी बारीक रवा टाकूया. रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचाभर तूप टाकूया. आता हे तूप पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे तूप पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तूप पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडंसं दूध टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. तर हे दूध मी साधं रूम टेम्परेचरमधलंच घेतलेलं आहे, गरम किंवा अगदीच थंड नाही आहे. आणि दुधाच्या ऐवजी तुम्ही पाण्याचा वापर केलात तरीही चालेल. तर अगदी थोडं थोडंसं दूध टाकून आपण हे पीठ छानपैकी घट्टसर मळून घेणार आहोत. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाण्याचा वापर केलात तरीही चालेल, पण दुधामुळे काय होतं, मोदक वाफवल्यानंतर ते एकदम मऊसूद बनून तयार होतात, छान सॉफ्ट होतात. त्यामुळे आपण इथे दुधाचा वापर करणार आहोत. तर अगदी थोडं थोडंसं दूध टाकून आपण हे पीठ छानपैकी घट्टसर मळून घेऊया. तर मी ते एक वाटी दूध घेतलेलं होतं, पण गरजेनुसारच आपण यामध्ये दूध टाकून हे पीठ छानपैकी मळून घेऊया.
पीठ घट्टसर मळल्यामुळे काय होतं तर मोदकाच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या पाकळ्या अगदी व्यवस्थित आपल्याला पाडता येतात, व्यवस्थित तयार करता येतात. तर जसं आपण पुरीसाठी पीठ मळून घेतो ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी छान घट्टसर पीठ मळून घेतलंय. खूप सैलसर पीठ मळायचं नाही, नाहीतर मग मोदकाच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या पाकळ्या आपल्याला व्यवस्थित पाडता येणार नाहीत. पहा, छान इथे आपण घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी साधारण पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवते आणि पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊया. तर पीठ मळण्यासाठी मी एक वाटी दूध घेतलं होतं, त्यातलं फक्त अर्धी वाटी दूध मी इथे वापरलेलं आहे. तर मोदकाचं सारण तयार करण्यासाठी गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता या पॅनमध्ये एक चमचाभर खसखस टाकूया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे आणि ही खसखस सतत परतून घेऊया, म्हणजे मग ती व्यवस्थित भाजली जाईल. फार वेळ हिला भाजायची नाही, नाहीतर मग ती लगेच करपू शकते. आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर ही खसखस भाजून घेऊया. तर पहा, खसखस आपली व्यवस्थित भाजलेली आहे. आता गॅस बंद करूया. फार वेळ खसखस भाजायची नाही आणि ही खसखस आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. या पॅनमध्ये पुन्हा एकदा एक चमचाभर तूप टाकूया. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये हे एक वाटी किसलेलं ओलं खोबरं टाकूया आणि हे ओलं खोबरं दोन मिनिटे मंद आचेवर परतून घेऊया, म्हणजे मग त्यामध्ये काही ओलसरपणा असेल तर तो कमी होईल. तर पहा, दोन मिनिटे हे खोबरं मी तुपामध्ये छानपैकी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकूया. तर एक वाटी ओलं खोबरं आहे, त्यासाठी अर्धी वाटी गुळाचा वापर आपल्याला करायचा आहे.
आता हा गूळ खोबऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, मोठी बिलकुल करायची नाही. तर पहा, गूळ या खोबऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यामध्ये ही एक चमचा भाजून घेतलेली खसखस टाकूया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकूया. साधारण पाव चमचा जायफळ किसून टाकूया. मिक्स करून घेऊया. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करूया, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे ते घट्ट होईल. पण समजा चुकून तुमच्याकडून हे मिश्रण घट्ट झालं तर त्यामध्ये एखाद दुसरा चमचा दूध टाकायचं, म्हणजे मग हे जे मिश्रण आहे ते छान सैलसर होईल आणि मऊसुद्धा होईल. तर पहा, हे असं सैलसर मिश्रण ठेवायचं, नाहीतर मग मिश्रण जे आहे ते कडक होतं. आता हे मिश्रण एका प्लेटीमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. आणि आता पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत. पिठावरचं आपण झाकण काढूया आणि पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. तर पहा, इथे आपलं पीठ छानपैकी मुरलेलं आहे आणि हे जे मोदकाचं सारण आहे ते सुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. आणि आता या पिठाचा आपण एक गोळा काढून घेऊया. चपाती बनवण्यासाठी जेवढा आपण पिठाचा गोळा घेतो ना तेवढ्या आकाराचा गोळा मी इथे घेतलेला आहे. आणि आता या गोळ्याला आपण लाटून घेऊया. सुरुवातीला याला आपण थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि चपातीप्रमाणे याला लाटून घेऊया.
ही चपाती आपण अगदी पातळ लाटून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आणि आता एक वाटी घेऊया आणि या वाटीच्या मदतीने आपण पुऱ्या काढून घेऊया. असं केल्याने काय होईल तर आपले मोदक एकसारख्याच आकारात तयार होतील आणि अगदी पटापट बनून तयार होतील. आता या पुऱ्या आपण काढून घेऊया. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाच्या पुऱ्या तयार करून घेते. तर पहा, इथे मी सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता यातली एक पुरी घेऊया, बाकीच्या साईडला ठेवून देते. आता एका हातात ही पुरी घ्यायची आणि दुसऱ्या हाताने या पुरीला आपण पाकळ्या पाडून घेऊया. तर असं वरून ते खालपर्यंत अगदी जवळजवळ याला आपण कळ्या पाडून घेऊया. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे मग मोदक दिसायला एकदम सुंदर दिसतो. आणि आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर साधारण एक चमचाभर मी यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. आता खालून या मोदकाला असं आपण गोल फिरून घेऊया आणि या सर्व पाकळ्या ज्या आहेत त्या अशा जुळून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला या मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
आता आणखीन एक मोदक बनवून दाखवते. तर आणखीन एक पुरी घेऊया आणि या पुरीला दोन्ही बोटांच्या मध्ये असं चिमटून घ्यायचं आणि अगदी जवळजवळ याला कळ्या पाडून घ्यायच्या. पहा अशा पद्धतीने. आणि आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. आणि आता हे सारण बोटाने अलगद मोदकामध्ये भरून घेऊया. आणि या ज्या मोदकाच्या कळ्या आहेत त्या कळ्या अलगद सर्व अशा जुळून घेऊया. तर पहा किती सुंदर मोदक बनवून तयार झालाय. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व मोदक मी बनवून घेते. तर पहा इथे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता हे मोदक आपण वाफवून घेऊया, पण त्याआधी एका चाळणीला तूप लावून घेऊया, म्हणजे हे जे मोदक आहेत ते या चाळणीला चिटकून राहणार नाहीत आणि आपल्याला अगदी ते सहज काढता येतील. आणि आता हे मोदक आपण या चाळणीवर ठेवून देऊया. थोडं लांब लांब अंतरावरच ठेवायचे, कारण वाफवल्यानंतर ते थोडेसे फुगल्यासारखे होतात, आकाराने थोडेसे मोठे होतात. तर पहा इथे मी सर्व मोदक या चाळणीवर ठेवून घेतलेले आहेत. तर इकडे मी गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी उकळी येण्यासाठी ठेवलेलं होतं. तर पहा पाण्याला पण छानपैकी उकळी आलेली आहे. आता हे मोदक आपण या पातेल्यावर ठेवून देऊया, यावर झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर दहा ते पंधरा मिनिटे हे मोदक आपण वाफवून घेऊया. तर आता बरोबर दहा ते पंधरा मिनिटे झालेले आहेत. या मोदकावरचं आपण झाकण काढूया.
तर पहा किती सुंदर दिसत आहेत हे मोदक. थोडे फुगले पण आहेत, आकाराने थोडेसे मोठे दिसत आहेत आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत आहेत. तर आता गॅस बंद करूया. तर इथे आपले गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे मोदक किती सुंदर बनवून तयार झालेत. छान मऊ आहेत, लुसलुशीत आहेत. बनवायला तर एकदम साधे आणि सोपे आहेत. आणि हे मोदक गरम गरम असतानाच त्यावर तूप टाकून खायचे, चवीला एकदम मस्त लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.